कृषी विभागातर्फे शाश्वत शेती समृद्ध शेतकरी या अभियानाअंतर्गत जिल्हा कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली निलंगा तालुक्यातील वळसांगवी येथे प्रगत शेतकरी श्री गोविंदराव पाटील यांच्या केळीच्या बागेत निसर्गरम्य ठिकाणी आज प्रक्षेत्र भेट व मासिक चर्चासत्र पार पडले. या चर्चासत्रात कृषी विस्तार विद्वत्ता श्री डॉक्टर वसंत सूर्यवंशी, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी यांनी सखोल मार्गदर्शन केलं. सध्याच्या स्थितीतले पीक आणि त्यावर पडणारे रोग यासाठी कशा प्रकारे नियंत्रण करता येईल याबाबतची माहिती त्यांनी दिली. रब्बी हंगामातील तूर, हरभरा या पिकावर मर रोग प्रादुर्भाव होत असून त्यासाठी काय उपाययोजना करता येईल याचं मार्गदर्शन त्यांनी केलं. सिंचन तंत्र, प्रतिबंधात्मक उपाय, व्यवस्थापन आणि हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर पीक पद्धती सुधारण्याबद्दलही त्यांनी मार्गदर्शन केलं. वळसांगवी येथील प्रगत शेतकरी श्री गोविंदराव पाटील यांच्या केळीच्या बागेची पाहणी करून त्यांनी केलेल्या व्यवस्थापनाबद्दल त्यांचं कौतुक करण्यात आलं. पाटील परिवारातर्फे मान्यवरांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मांजरा कृषी संशोधन केंद्राचे डॉक्टर सचिन डिग्रसे, निलंगा तालुका कृषी अधिकारी नाथराव शिंदे, अहमदपूर तालुका कृषी अधिकारी सचिन वावगे, चाकूर तालुका कृषी अधिकारी शिवचंद्रपाल जाधव, रेणापूर तालुका कृषी अधिकारी नितीन कांबळे, लातूर तालुका कृषी अधिकारी प्रमोद राठोड, औसा तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय हाके, उदगीर तालुका कृषी अधिकारी संदीप वाळकुंडे, शिरूर अनंतपाळ तालुका कृषी अधिकारी संजय ढाकणे, देवणी तालुका कृषी अधिकारी कृष्णा मुंडे, कृषी पर्यवेक्षक सुनील घारोळे, वाघमारे, येवले, कदम, सोनकांबळे आणि शिरूर उपसरपंच प्रताप पाटील, गोपाळराव पाटील, भरत सोमवंशी, गणपतराव बिरादार, मारुती बिरादार आणि गावकरी उपस्थित होते. प्रास्ताविक निलंगा तालुका कृषी अधिकारी श्री नाथराव शिंदे यांनी केलं. कृषी पर्यवेक्षक सुनील घारोळे यांनी आभार व्यक्त केले.
आणि नांदेड या दोन जिल्ह्यांकरिता कृषी विस्ताराचे कार्य चालते. तिथे मी विस्तार कृषी विद्यार्थी म्हणून काम पाहतो. या अंतर्गत आम्ही मग कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र यांच्या सहकार्याने शेतकऱ्यांना पोहोचतो. त्यांच्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. ज्या अडचणी आपल्याला माहीत नाहीत त्या कुठं सुटवल्या जातील यांचं मार्गदर्शन करतो. अशा पद्धतीने दर महिन्यामध्ये हा आमचा हा कार्यक्रम चालत असतो. आज सकाळपासून आम्ही सुरुवात तुरीपासून केली होती. गोदावरी तूर आहे होती. अतिशय चांगली वाढ, अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि अतिशय चांगल्या अंतरावरती त्याची लागवड झालेली होती.
आता खरीपाचा उत्तरार्धा भागामध्ये फक्त तूर एक पीक उरलेलं आहे. तुरीची याच्या पुढची काळजी काय घ्यावी, संभाव्य धोके काय येतात, याचे 2 ते 3च मुद्दे मी इथे सांगणार आहे, जेणेकरून आपापल्या कार्यातले जवळपास 10ही तालुक्यांचे तालुका कृषी अधिकारी आणि त्यांचे प्रतिनिधी उपस्थित आहे. आता तुरीला पुढचा धोका काय असतो, तो म्हणजे आता फुल कळी अवस्थेमध्ये आहे किंवा शेंगा अवस्थेत सुरुवात झालेली आहे. आपल्याला एकदम शेवटी तूर बडवताना कळतं की ते अडकण झाली. अडकण झाली म्हणजे 3 किंवा 4 कप्प्यापैकी एक कप्प्यातला जाणारा किडका निघतो. सुरुवातीला काही दिसत नाही. जेव्हा आपण तूर बडवतो त्याच वेळेला ते लक्षात येते की ही अडकण झालेली आहे. अडचणीची सुरुवात केव्हा होत असते तर आता फुलाच्या अवस्थेमध्ये सुरुवात होत असते. म्हणून फुलाच्या अवस्थेमध्ये आता आमोशा पण जवळ येते. शक्यतो ज्यांनी ज्यांनी फवारणी घेतलेली नाही आहे त्यांनी अवश्य फवारणी घ्या. कीड नाही दिसली तर इमामेक्टिन बेन्झोएट किंवा निंबोळी आगची घ्या. किडीचा प्रादुर्भाव थोडाफार दिसत असेल तर मात्र आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट फुलाच्या अवस्थेमध्ये चालणारी कीटकनाशकं सांगतो, इमामेक्टिन बेन्झोएट किंवा क्लोरान्ट्रिनिलिप्रोल जे कोराजेन नावानं मार्केटमध्ये मिळतं ते फुलाच्या अवस्थेमध्ये पिकासाठी चांगले आहेत. याची मात्र आपल्याला आवर्जून फवारणी करावी लागणार आहे. त्यासोबतच त्यामध्ये 10,000 ppmचं किंवा 5,000 ppmचं अझारेक्टिन टाकावं लागणार आहे. आणि स्वतः तयार केलेलं जर